तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळ्या मजेतच असतील.
मजेत आहे, मजेत आहे, आम्ही मजेत आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आमचं चाललंय काम, शनिवार असल्यामुळं गोधड्या वगैरे धुणार आहे, कारण लवकरच नवरात्र येत आहे आणि ह्या पावसाचं काही नियम नाही, पाऊस अचानक आला तर सगळीच कामं खोळंबतील. तर म्हटलं आता पहिल्या महत्त्वाच्या म्हणजे गोधड्या आणि रगा आहेत त्या त्या धुवून घ्याव्यात म्हणून काम चाललंय. तर दोघांनी पण आंघोळ केली नाही, मुलं शाळेत गेलेले आहेत, चिवताई ओम शाळेत गेली आणि कारण उद्या जर घ्या काढलं ना धुवायला तर ओम आणि चिवताई लय लुडबुड करतील, काम करून देणार नाही. म्हणून आता आपण आम्ही दोघांनी प्लॅनिंग केलं, पोरं नाही तर आपण हे काम करून घ्यावं का हो. तर दाजींनी तिकडे रग भिजायला टाकलेली आहे, तर आता आम्ही आवरतो काम.
पण वाळलं असतं आपलं बरं, आपलं किती पित्र झालं का बघा मित्रांनो, बायको गुदड्या धुवायला लावती मला, मग काय.
<laughs> काय खरं का? तर आता चाल म्हणजे आता नवरात्र येणार आहे लवकरच, म्हणून आज आहे शनिवार रविवार. आज शनिवार आहे, सुट्टी आहे, उद्या रविवार, उद्या पण आहे आपल्याला सुट्टी. तर त्याच्यामुळं आणि आज खूप भारी वाटतंय, ऊन पडलंय, त्याच्यामुळं पटकन पहिले अशा गोधड्या आणि रगा धुवून काढणार आहे, कारण परत जर पाऊस झाला तर खूप अडचण येणार आहे. आणि मला तर वाटतंय उघडीत दिली काय पावसाने आता,
काय सांगते त्याचं दाव भरलं
हा म्हणून तर आज आता दाजी म्हणले आज रगा आणि गोधड्या धुवून घेऊ, हाय ना. तर बघा कसं काय चाललंय, गोधड्या भिजाय घालायचं हाय का नाही. तर आज कोण मदतीला नाही, मागच्या वर्षी बाप्पू होते, ह्या वर्षी बाप्पू नाही, आता बाप्पू तर आपल्या माहेराला गेल्यात, हाय का नाही व.
गंडरलाय बाप्पा ह्या वर्षी.
<laughs> लोक फक्त गरजेपुरता वापर करतात, काय म्हणायचंय, स्वार्थी, गरज संपली की हा
वापर करतात. स्वार्थी आहेत, हरामी आहेत, कोणी असो स्वार्थ बघतात.
जाऊ दे, आपण लय डोक्यात नाही घ्यायचं. तर आता आमच्या दोघांचं चाललंय हे काम, आता बाकीचा व्हिडिओ नाही जमणार आम्हाला शेअर करायला. तर आज सकाळपासून आमची गडबड चाललेली आहे, कारण आज ऊन पडलेलं आहे. 8-4 दिवस झालं पाऊसच चालू होता आणि आज सकाळी सकाळी ऊन पडलं. तर आम्ही म्हटलं आज शनिवार आहे, सुट्टी आहे आपल्याला बाजारला, तर आज गोधड्याच पहिल्या धुवून घ्यावा, कारण परत जर पाऊस चालू झाला तर मग नंतर न कपडे मोठी मोठी जे गोधड्या रगा असतात ते वाळणार नाहीत. आणि इथं सकाळीच म्हणजे आम्ही उठून लवकर सगळे रगा वगैरे भिजत टाकल्या होत्या, कारण लवकर धुवून घ्यावं म्हटलं. तर बारक्या ब्लँकेट होते ते दाजी धुत होते. दाजी म्हटलं मी छोट्या छोट्या ज्या ब्लँकेटी आहेत ते मी अगोदर धुवून घेतो, त्याच्यानंतर ना आपण दोघं गोधड्या आणि रगा धुवूया. तर बघा इथं रगा धुवायचं म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे, पूर्ण ओले झाले होते मी आणि खूप कष्टाचं काम आहे. आता सगळ्या ताईंची दादांची सगळ्यांची आता गडबड चाललेली आहे घराचं आवरावर. नवरात्र आलं की सगळं वर्षभरात हिरवी पण आपण आवरतच असतो वरच्यावर, पण जेवढं नवरात्राला आवर्जून सगळी स्वच्छता करतो तसं हिरवी करत नाही, कारण वर्षातनंच एकदा नवरात्र येतं. 9 खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं आणि ह्या निमित्ताने घरातली सगळी स्वच्छता होते. तर आता आम्हाला 3 रूम आवरायचे आहेत आणि ओम आणि चिवताई गेलेले आहेत आज शाळेमध्ये, त्याच्यामुळं त्यांची काही लुडबुड होणार नाही. नाहीतर हिरवी जर ते घरी असले तर कपडे वगैरे धुत असलो तर मध्ये मध्ये इतकं करतात, कारण त्यांना काही काम होत नाही आणि आपल्याला पण ते काम सुचू देत नाही. तर म्हटलं आता गोधड्या वगैरे पटकन आवरून घ्या ना. आपल्या दारात मोठा असा खडक आहे, त्याच्यामुळं नो टेन्शन, ओढ्याला वगैरे जायची काही गरज पडत नाही. आणि लाईट आता 10च्या नंतर जाणार होती, त्याच्यामुळं तर आमची प्रचंड गडबड चाललेली होती की पटकन अशी केव्हा ह्या रगा आणि गोधड्या धुवून होतील आणि एकदाच्या वाळत पडतील, खूप टेन्शन. आणि ह्याच्यामध्येच रगा जेव्हा धुत होते तर अचानक एवढं आभाळ भरून आलं की मला तर वाटलं बापरे आता काय करायचं, जर अचानक पाऊस आला तर. आणि ह्या गोधड्यांचा एरवी जरी आपण कपडे धुतले तरी इतका कुबट वास येतो, व्यवस्थित नाही वाळल्या गेलं तर. मी जर पावसाच्या वातावरणामध्ये कम्फर्टमध्येच कपडे घालत असते, पण ह्या गोधड्या कधी कम्फर्टमध्ये घालायच्या आणि कधी कम्फर्टमधून काढायच्या एवढं सोपी गोष्ट नाही आहे. तर कपडे धुत असताना अचानक पाहुणे आले. पाहुणे कोण आले म्हणताल तर ते आपले फर्निचरचं जे काम केलेलं आहे ते, त्यांची मध्येच गडबड, पटकन धुवा आणि लवकर धुवा, पाहुणे आलेत घरी चहा वगैरे करा, ते असे गमतीने म्हणत होते. तर मी म्हटलं अगोदर मला गोधडे आणि रगा धुवून घेऊ द्या, मग तुम्हाला चहा पाणी सगळं केलं जाईल पाहुण्यांनी, तोपर्यंत शांत बसायचं असतं. तर फायनली आपल्या सगळ्या गोधड्या आणि रगा धुवून झालेल्या आहेत आणि शेवटी ही राहिलेली आहे चटई. ती दाजींना म्हटलं मीच घासून घेते पटकन आणि आता तुम्ही पत्र्यावरती जाऊन सगळ्या गोधड्या आणि रगा वाळत घाला, कारण आपल्याला खाली अजिबात पुरेसा अशी जागा नाही आहे. आणि ज्या दोऱ्या आहेत त्यात एक गोधडी टाकली तरी दोरी लगेच तुटून जाईल, त्याच्यामुळे दाजींना म्हणलं मी चटई धुवून घेते आणि तुम्ही शिडी आणा, म्हणजे शिडी आपल्याकडं नाही आहे त्याच्यामुळे शेजारून आणावं लागेल. तर दाजी म्हटले तू चटई धुवून घे, मी मोटर बंद करतो आणि शिडी आणतो आणि वरती गोधड्या वाळत टाकूया. तर चल आता चाललेलं आहे आमचं काम, गोधड्या वरती वाळत घालायच्या आहेत पत्र्यावरती, कारण खाली काही जा, त्याच्यामुळं आता इथं शिडी लावलेली आहे आणि डायरेक्ट पत्र्यावर गोधड्या वाळत घालायच्या. सावकाश दोन जण सावकाश जावा, कोपऱ्यावरती नका पत्र्याच्या पाय देऊ. तर दाजी तिकडे पत्र्यावर गोधड्या वाळत घालत आहेत, कारण खाली काही गोधड्या लवकर वाळला नाही आणि आज ऊन पडलेलं आहे. तर म्हटलं पटकन अशा गोधड्या वाळून घ्याव्यात. तर बघा असं किती निसर्ग वातावरण आहे आणि सकाळ सकाळीच कामं चाललेली अजून. तर आता आपल्या गोधड्या धुवून झालेल्या आहेत, रगा ते वर वाळत टाकलेलं आहे. मला सगळे व्हिडिओ शूट करता येत नाही कारण कामाची खूप गडबड आहे, काय करावं आणि काय नको. गोधड्या धुत होते तेव्हा रगा, तेव्हा अचानक इतकं आभाळ भरून आलं, इतके घाबरले. म्हणलं आता हे जर सगळं ओलं झालं तर संध्याकाळी नाही वाळलं तर त्याचा खूप कुबट वास येतो.
आता सगळ्यांची गडबडी चाललेल्या आहेत माझ्या ताईंच्या, कारण घरात सगळा राडा आवरायचा असतो. आता नवरात्र आले, कामाचा खूप व्याप असतो, कोणी माझा व्हिडिओ बघल नाही बघल. आणि मी काल जी तुम्हाला व्हिडिओमध्ये खरे म्हणजे मी त्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले त्याचा व्हिडिओ शेअर केला, तर अगदी माझ्या मनातलं माझ्या ताईने ओळखलं की त्या नवीन कढईमध्ये पहिल्यांदा कोणता पदार्थ बनवणार आहे ते कमेंटमध्ये सांगितलं. खूप भारी वाटलं की इतक्या जवळचं बॉन्डिंग माझं आणि त्या ताईंचं झालेलं आहे की माझ्या पण मनात अशीच कल्पना आली की आता आपण कढई आणलेली आहे तर पहिल्याच प्रथम स्वामींसाठी आपण मी प्रसाद म्हणून रवा बनवणार होते आणि ताईने पण तीच कमेंट केली मला. तर thank you so much ताई, की बघा म्हणजे आपल्या मनातलं सुद्धा एवढं बॉन्डिंग जवळ होतं की आपल्या मनातलं सुद्धा पुढची व्यक्ती ओळखते. तर आता बाहेर आलेले आहेत आमचे ते पाहुणे ज्यांनी आपल्या टीव्हीच्या सेटअप बॉक्सचं काम केलेलं आहे, ते आल्यात. तर आल्यात आता चहा चहा गरम चहा, ते गार चहा घेऊन आलेत. आता मी गरम चहा पाजते त्यांना. लय दमलो आता, म्हटलं चहा वगैरे करावा आणि आपले मटकीची रूम आवरून घ्यावा, तर तुमच्याशी शेअर करेल. तर चला आता खूप कामाचा व्याप आहे, चहा पिते आता. बाळपाहुण्यांना चहा देते, ह्यांना पण चहा देते. चहा आलं की चांगलं टिंग मध्ये यायचं. आणि मग मला म्हणते तुमचे पैसे आले, आमचे आले नाही का पैसे? सांगा आता काय म्हण.
चहा चहा पितोय.
त्यांचं दाजी प्रेमच नाही.
चहा पिते.
चहा पिऊ दे की आम्हाला पाहुणे.
त्यांच्या दाजी प्रेम आहे का?
तुमच्यावर जीव नाही, बहिणीवर पण जीव नाही मुख्यमंत्र्याच्या. मला म्हणतात तुम्ही माझ्या नंतर ना फॉर्म भरला आणि तुमचं पैसे आलं, आमचं अजून आलं नाही. माझी बायको वरडायला लागली. तर इकडे बघा अशा ब्लँकेट वगैरे तारेवरती वाळत घातलेल्या आहेत असं. तर खूप वेळ झालं धुतोया आणि वरती पत्र्यावरती आपल्या वाळत टाकलेल्या आहे. तर बाकीच्या रागा पत्र्यावर टाकल्या, सगळे ओलं झालोय मी.
टंग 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 टिंग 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 ढंग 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 ढंग.
आणि दसऱ्याला आणायची, दसऱ्याला गाडी, दसऱ्याला गाडी आणायची.
कोण पैसे देत आहे का?
हा, मी देतो पैसे. आणि दसऱ्याला नवी गाडी आणायची इथं घरी.
किती द्यायचे? हा कोणती आणायची?
कोणची?
बुलेट,
जाऊ थोडं एक बघायचं भाऊ.
कोणती आणायची?
बुलेट
बुलेट आणायचे बुलेट.
बर, जाऊ बघायला.
नक्की का?
हा,
हत्यार आणायचं मोठा.
खरं खोटं?
खरंच जाऊ आणायला.
तर आपल्याला बुलेट आणायची, बुलेट.
मला काय फक्त दाखवायची या बुलेट.
हम्म.
हा, मला काय करायचं बाकीचं?
बुलेट आणायचे बुलेट.
बुलेट, बुलेट फक्त दाखवायची, मला काय करायचं?
डिरी बघा. तर चला आता इकडची रूम आवरायची, ही रूम आवरायची आपली.
बरं
तर लय आता 2-4 दिवस वेळ नाही लय. हो का, ही रूम आवरायची, सगळी रूम आवरायची. रूममध्ये खूप पसारा, जेव्हा आपलं बापू राहत होता या रूममध्ये. आणि इकडं दाजींचे पप्पा आहेत बघा. तर आता सगळं झाडलोट करतो.
हम्म.
कलर वगैरे डोक्यात आलं तर कलर द्यावा, ते म्हणतात राहू द्या आता किती वेळा सारखं कलर कलर करायचा. मागच्या वेळेस त्या 2 रूमला दिलं त्यावेळेसच इकडं द्यायला पाहिजे होता, नाही दिलं. तर चला आता घ्या, चालू करा काढायला.
आता नको.
का
बंगला बंगला बांधायचा आपल्याला आता. सारखंच कवर कलर देत बसतील, कवर सांगत बसतील.
तर माझे जे रिकामे काही असतं लागत नाही ते बरेच डबे आहेत तिकडे ठेवून आहेत. ते सौद्याचं सामान आहे, हे टीव्हीचा बॉक्स आहे. बघ हळूच काढा, कारण या रूममध्ये जास्त कोणी नसतं ना. आता बाप्पू 1.5 महिना झाले तिकडंच गायब झालेत. तर आता आवरून घेतो पहिल्यांदा.